गेल्या वेळची सातारची लोकसभा निवडणूक चांगलीच गाजली आणि महाराष्ट्रातलं चित्र बदलायला ती निवडणूक काही अर्थानं कारणीभूत ठरली. त्यावेळी Sharad Pawar आपले जिवलग मित्र आणि माजी प्रशासकीय अधिकारी श्रीनिवास पाटील यांच्या प्रचार सभेत भिजले आणि उदयनराजेंची सगळी क्रेज या पावसात वाहून गेली. ही सगळी पार्श्वभूमी असणाऱ्या सातारा मतदारसंघात आता नेमकं काय चित्र असेल? उदयनराजेंची जादू चालेल का, का पुन्हा एकदा शरद पवारांना पावसात भिजावं लागेल? काय आहे या मतदारसंघाचं चित्र, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. साताऱ्यातच नाही तर महाराष्ट्रातही जबरदस्त क्रेज असणाऱ्या Udayanraje Bhosle यांना गेल्या निवडणुकीत सत्ताधारी भारतीय जनता पक्षाची साथ असल्यानं त्यांचा विजय सर्वांनाच सोपा वाटत होता. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी आपले जिवलग मित्र आणि माजी प्रशासकीय अधिकारी श्रीनिवास पाटील यांना उभं केलं. साताऱ्यातील सभेत पाऊस पडला आणि उदयनराजेंची सगळी क्रेज या पावसात वाहून गेली. श्रीनिवास पाटील यांनी गेल्या निवडणुकीत सत्याऐंशी हजार मतांनी उदयनराजे यांचा पराभव केला होता. परंतु यंदाची निवडणूक त्यांना सोपी नाहीये, कारण गेल्या चार वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडली आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर प्रत्येकच ठिकाणी पक्षात उभी फूट पडली आहे. दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीतही पुन्हा राष्ट्रवादीचे श्रीनिवास पाटील विरुद्ध भाजपचे उदयनराजे अशीच लढत रंगणार असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये भाजपचा एक आमदार, शिवसेना शिंदे गटाचे दोन, काँग्रेसचा एक, अजित पवार आणि Sharad Pawar गटाचा प्रत्येकी एक एक असे आमदार आहेत. दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादीकडून लढलेल्या उदयनराजे यांना पाच लाख एकोणऐंशी हजार सव्वीस मतं मिळाली होती. शिवसेनेचे नरेंद्र पाटील यांना चार लाख बावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मतं मिळाली होती. उदयनराजे दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे तिन्ही सलग वेळा राष्ट्रवादीकडून निवडून आले होते. मात्र निवडून येताच चारच महिन्यात उदयनराजेंनी राष्ट्रवादीला रामराम केला आणि राष्ट्रवादीला राजीनामा दिला. त्यावेळी ही जागा गेली अशीच राष्ट्रवादीमध्ये भावना होती. मात्र राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी त्यांचा पराभव केला. जिवलग मित्रासाठी शरद पवारांनी मुसळधार पावसातही सभा घेतली आणि सातारकरांनीही त्यांना धोधो पावसासारखी भरभरून मते दिली. सातारच्या या निवडणुकीमुळेच शरद पवारांबद्दल एक सहानुभूतीची लाट आली आणि भाजपच्या एक हाती सत्ता मिळवण्याच्या महत्वाकांक्षेवर पाणी फेरल्या गेलं.
मतदारसंघात राष्ट्रवादीची अक्षरशः लाट आली होती. श्रीनिवास पाटील यांना सहा लाख छत्तीस हजार सहाशे सव्वीस म्हणजेच एकावन्न टक्के मते मिळाली. भाजपकडून रिंगणात असलेल्या उदयनराजे यांना पाच लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे तीन म्हणजेच चौवेचाळीस टक्के मते मिळाली. सातारा लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे ऐंशी या दरम्यान चार वेळा यशवंतराव चव्हाण हे खासदार होते. एकोणीसशे नव्याण्णव पासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेल्या वेळी अपघात झाला, पण उदयनराजे यांची मतदारसंघात मोठी क्रेज आहे. त्यांची कॉलर उडवण्याच्या स्टाईलची तर शरद पवारांनाही मोहिनी पडली होती. रोखठोक राजकीय भूमिका, सडेतोड बोलणं, चालण्या बोलण्याची आणि वागण्याची आपली हटके स्टाईल यामुळे उदयनराजे हे केवळ सातारच नव्हे तर संपूर्ण राज्यात फेमस आहेत. साताऱ्यातल्या तरुणांमध्ये त्यांची मोठी क्रेज आहे. त्यांचा जनसंपर्कही मोठा आहे. सातारा शहरात तर त्यांचं वर्चस्व आहेच. उदयनराजेंना सातारा शहरात मानणारा मोठा वर्ग आहे. आता तर त्यांचे बंधू शिवेंद्र राजेही भाजपमध्ये आहेत, त्यामुळे दोघांची मिळून ताकद वाढली आहे. शरद पवारांच्या साथीनं राजकारणाची सुरुवात करणारे श्रीनिवास पाटील हे या मतदारसंघातून आधीही निवडून आले होते. त्यानंतर पवारांनी त्यांना सिक्कीमच्या राज्यपाल पदाची संधी दिली. शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या मित्रांपैकी श्रीनिवास पाटील मानले जातात. आताही या मतदारसंघाचं नेतृत्व करताना त्यांनी लोकांशी ठेवलेला संपर्क हा लक्षात येण्याजोगा आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतच त्यांचे भाजपच्या आणि शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. त्याचा फायदा त्यांना गेल्या वेळच्या निवडणुकीत झाल्याचं दिसून आलं. सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड भागातील कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ ज्याच्या मागे तोच सातारचा खासदार, हे गणित पक्क आहे. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे बाळासाहेब पाटील, कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण तर पाटणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शंभूराजे देसाई हे आमदार आहेत. लोकसभेच्या वेळी हे तिन्ही मतदारसंघ काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात असा इतिहास आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेले लीड हे इतर तीन विधानसभा मतदारसंघात तुटत नाही. पण आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडली असल्यानं हे गणित बिघडू शकतं. यातील मुख्य मुद्दा म्हणजे अजित पवार उदयनराजे यांचं काम करणार का? कारण अजित पवार आणि उदयनराजे यांचं पक्षात असूनही कधी पटलं नाही. त्यांच्यातील वादांच्या संदर्भात अनेक वंदताही आहेत.
उदयनराजे खाजगीत अजित पवारांना नेहमी लक्ष्य करत असतात, त्यामुळे भाजपच्या नेतृत्वाला अजित पवारांना कामाला लावावं लागेल. राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी जरी सातारा मतदारसंघावर दावा केला असला तरी त्यांना ही जागा मिळण्याची शक्यता नाहीये. भाजपच्या कार्यकर्त्यांचा अजित पवारांना विरोध आहे. तसंच उदयनराजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढण्याची शक्यताही कमी आहे. पवारांचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या बारामती मतदारसंघात Sharad Pawar विरुद्ध अजित पवार गट म्हणजे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी तुल्यबळ लढत होणार आहे हे जवळपास निश्चित झालंय. त्यामुळे सध्याच्या घडीला सातारा हा एकमेव मतदारसंघ शरद पवारांच्या पक्षासाठी सेफ असल्याचं चित्र आहे. त्यामुळेच सुप्रिया सुळेंनी या ठिकाणाहून लोकसभेची निवडणूक लढवावी असा प्रस्ताव माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी ठेवला होता. या सगळ्या राजकीय गणितापलीकडे आणखी एक फॅक्टर महत्वाचा आहे आणि तो म्हणजे Sharad Pawar. सातारा हा शरद पवारांचा बालेकिल्ला. या जिल्ह्यात पवारांचा जनसंपर्कही तेवढाच दांडगा. गेल्या वेळच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी राज्यातून संपली अशी चर्चा सुरू असताना पवारांनी राज्यातील सत्तेचा गेम पलटवला आणि तो याच साताऱ्यातून. आपल्या मित्रासाठी त्यांनी धोधो पावसात भिजून भाषण केलं आणि राज्यभरात राष्ट्रवादीसोबत काँग्रेसचेही अनेक आमदार निवडून आणले. आताही सातारच्या लोकसभेच्या रणांगणात शरद पवारांचे मित्र श्रीनिवास पाटील आणि भाजपकडून उदयनराजे एकमेकांसमोर असतील. उदयनराजेंसाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात प्रचार करण्याची शक्यता आहे. तसंच अमित शहा सोबत भाजपच्या अनेक स्टार प्रचारकांची मांदियाळी साताऱ्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळेच Sharad Pawar पुन्हा एकदा आपल्या मित्रांसाठी ढाल बनून भाजपचा वार परतवणार का हे पाहावं लागेल. पण त्यासाठी पुन्हा एकदा साताऱ्यात पाऊस पडावा लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.